नमस्कार सर्वांना, मी अमृता, Amruta Ware vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज रविवार आहे. रविवारच्या दिवशी दिवसभर खाणं पिणं चालतं, म्हणजे उशिरा उठतात सगळेजण, मुलं पण आणि मग आम्ही पण थोडं उशिराच उठतो. दिदींना पण स्कूलमध्ये जायचं असतं रोज, त्याच्यामुळे ते पण रविवारच्या दिवशी थोडंसं लेटच उठतात, म्हणून मग कामं आवरायला सगळं आवरायला उशीर होतो. तर म्हणूनच ब्लॉगची सुरुवात करायला सुद्धा उशीर झालेला आहे. तर आज सगळ्यांना अजून एक वस्तू दाखवणार आहे, माझी नवीन शॉपिंग केलेली तुम्हाला दाखवणार आहे. तर अनबॉक्सिंगचाच व्हिडिओ असणार आहे हा खरं तर, पण वाटलं की चला अजून एक गोष्ट सगळ्यांसोबत सांगावी. म्हणजे कसं होतं, आपण जेव्हा ऑनलाईन शॉपिंग करतो ना, तर कोणाचा रिव्ह्यू बघून करतो, तर ते थोडंसं आपल्याला बिनधास्तपणे आपण ऑर्डर करू शकतो. म्हणजे पर्सनली मी तर असंच करते, कुठल्या मैत्रिणी माझ्या काही ऑनलाईन वस्तू मागवतात तर आम्ही लगेच एकमेकींना शेअर सांगतो की बाबा मी हे हे मागवले, असं आलं तसं आलं. किंवा कुणाच्या आता बऱ्याच जणी व्लॉग बघतात <clears throat> किंवा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे व्लॉग बघतात यूट्यूबला वगैरे, तर बऱ्याचशा गोष्टीचा रिव्ह्यू, अनबॉक्सिंगचे व्हिडिओ खूप चालतात आता. आणि सगळ्याजणी काय करतात, काही ऑनलाईन घेतलं तर लगेच रिव्ह्यू देऊन टाकतात. तर मग ते रिव्ह्यू बघून आपल्याला थोडंसं आयडिया येते की नाही, ही वस्तू यातमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे की नाही करायचे, यातमध्ये पैसे आपण टाकू शकतो का नाही टाकू शकतो. जर कोणाचं जर बघितलं रिव्ह्यू चांगला असला तर आपण बिनधास्तपणे काही ऑर्डर करू शकतो. तर माझं तर तसंच आहे, मी कोणाचा रिव्ह्यू बघते तेव्हाच काही ऑनलाईन घेते, ऑनलाईन घ्यायची अशी हिंमत होत नाही, कारण ऑनलाईनवर विश्वास ठेवणे तेवढं अवघड आहे. तर मी आता म्हणजे कसं ना, 1 ग्राम ज्वेलरीचा खूप जास्त ट्रेंड चालू आहे. ट्रेंड म्हणण्यापेक्षा 1 ग्रामचीच गरज झाली आहे सगळ्या बायकांना. असं म्हणणार नाही इथं की सोनं खूप महागलेलं आहे त्याच्यामुळे बायका आता सोनं खरेदी करण्याऐवजी 1 ग्राम ज्वेलरी खरेदी करतात. तर सेफ्टीसाठी सुद्धा बायका 1 ग्राम ज्वेलरी खरेदी करतात. सोनं महागल्यामुळे चोरींचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रवासात इकडे तिकडे लग्न लुग्न असतात, गावाला जाणं राहतं, तेव्हा ज्वेलरी घेऊन जाणं फार अवघड आहे. मी स्वतः सुरुवातीला सगळं सोनं घेऊन, म्हणजे सगळं म्हणण्यापेक्षा मोठं मंगळसूत्र तरी कमीत कमी गावाला घेऊन जायचे, कारण ते फक्त गावालाच घालण्यात यायचं त्याच्यामुळं. पण आता मी काहीही घेऊन जात नाही, फक्त माझं शॉर्ट मंगळसूत्र असतं जे सोन्याचं तेवढंच, आणि कानातले छोटेसे, बस. याच्या व्यतिरिक्त मी काहीही नेत नाही. ते सुद्धा न्यायला मला हे नको म्हणतात, म्हणजे मला पण पर्सनली नको वाटतं ते सुद्धा घेऊन जायला, खूप रिस्की वाटतं. तर खरी गोष्ट आहे, सोनं खूप महागलेलं आहे ना, आपल्या जीवाला पण धोका आहे सोनं घेऊन जाणं येणं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कसं सोनं थोडंसं स्वस्तात होतं तेव्हा आपण 2-4 वर्षातून तरी एखादी नवीन डिझाईन ट्राय करू शकतो. म्हणजे मीडियम फॅमिलीमधलं आपलं फायनान्शियली जर कंडिशन मीडियम जरी असली ना तरीसुद्धा 3-4 वर्षातून एक छोटंसं 1 तोळ्यापर्यंत घेऊन आपण नवीन नवीन डिझाईन ट्राय करू शकतो. पण आता खूपच जास्त महागल्यामुळं ते फार जास्त अवघड आहे की नवीन नवीन डिझाईन ट्राय करणं, म्हणजे आता सोडूनच द्यायचं काम आहे असं झालेलं आहे. तर त्याच्यामुळं मग मला सुद्धा असं खूप आवडतं कानातले आणि मंगळसूत्राचा मला खूप आवड आहे, बाकी गोष्टी नाही. म्हणून मग मी 1 ग्रॅम पण घेतले होते. मी एक वेळा शॉर्ट मंगळसूत्र गावाला जाताना येताना घालायला म्हणून 1 ग्रॅमची पण घेतलं होतं. ते पण जवळजवळ 1000-1100 रुपये लागतात त्याला. ते पण काही जास्त दिवस टिकत नाही. मी वापरून बघितलेले स्वतः, म्हणून मी सांगते. एका चांगल्या नामांकित पेजकडून मी घेतलं होतं. आता त्यांचं नाव इथं मी बोलत नाही, पण त्यांच्याकडून घेतलेलं सुद्धा ते लगेचच हिरवं पडलं मागच्या बाजूने आणि ते खराब झालं. तर मग आता यावेळी मी एक नवीन म्हणजे वेबसाईटवरून घेतलेले. तर यावेळेस मी झराकी ज्वेलर्स जे आहेत ना, झराकी, त्यांच्याकडून मी घेतलेले. तर त्यांचं खूप मी नाव ऐकलेलं होतं, त्यांचे रिव्ह्यू पण बघितलेले होते. तर त्यांच्याकडून मी 2 मंगळसूत्र ऑर्डर केलेले. तर आता 1 ग्रॅम आणि झराकीमध्ये, आता झराकीचं मी तुम्हाला दाखवते, क्वालिटी दिसायला तर सुंदर आहे, तर रिअलमध्ये क्वालिटी मी तुम्हाला झराकीची दाखवते. तर मी 1 ग्रॅमच यावेळीसुद्धा अजून एकदा घेणार होते मी, कारण सोन्याचं पण कसं होतं ना, डेली घातलं, डेली काढलंच नाही गळ्यातून, तर ते पण जास्त दिवस टिकत नाही, 2-3 वर्षात तुटून जातं आणि घडमोड होते. आणि त्याच्यामुळं मग लास्ट टाईम तर मी माझं पहिलंच मोडलंच नाही, मी दुसरं घेऊन घेतलं. मग भले ती आपली एक इन्व्हेस्टमेंट म्हणून राहतं ते, म्हणून माझ्याकडं पहिलं 1.5 तोळ्याचं तेवढं सोनं मागे पडलं आणि प्लस दुसरं मला 14 ग्रॅमचं घेतलं. तर मग उलटं असं नाही तसं ते इन्व्हेस्टमेंट होती आपली, ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. पण कधी कधी असं वाटतं की नवीन डिझाईन ट्राय करावेत, म्हणून मग मी यावेळेस झराकीमधून ऑर्डर केलेले. तर हे मी ओपन केलेलं होतं. तर बघा पॅकिंग खूप भारी आहे याची, झराकी अशी पॅकिंग आहे. तर तिथं 1 get 1 buy 1 अशी ऑफर होती. 750 रुपयात मी ऑनलाईन पेमेंट केलं तर 750 रुपयांमध्ये मला 2 मंगळसूत्र आले. तर हा बॉक्स असा झराकीचा बॉक्स पण छान आहे, पॅकिंग पण मस्त आहे. आणि बघा आतमध्ये सुद्धा पॅकिंग छान आहे, कारण यांचा ब्रँड आहे आणि आहे बुवा चांगले. हे कार्ड आहे असं झराकी ज्वेलर्स ते. आणि आतमध्ये बघू शकता सुंदर असं पॅकिंग आहे. याचं पॅकिंग बघून तर भारीच वाटलं मला. मी ओपन नाही केली पण वरून बघितलं. असा बॉक्स आहे. त्याच्यानंतर हे असं एक पोटली बॅग आहे. पोटली बॅगमध्ये आतमध्ये मंगळसूत्र आहेत 2. मी 2 ऑर्डर केले होते, ऑफर होती म्हणून 2 घेतले. मग असं पण 1 ग्रॅमला तेवढेच पैसे जातात, 1000-1100 रुपये. 750मध्ये 2 आलेले आहेत. तर हे मी 15 एक दिवस वापरेल, 1 महिना वापरेल आणि त्याच्यानंतर परत माझ्या एखाद्या व्लॉगमध्ये याचा रिव्ह्यू तुम्हाला सांगेल की कसं आहे काय आहे. त्याच्यासाठी चॅनलवर नवीन असला तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर ही एक डिझाईन मी घेतली होती अशी आणि दुसरी अशी. तर आता हे ओपन करून दाखवते. पॅकिंग मस्त आहे एकदम, निघत नाही लवकर. खूप नाजूक आणि सुंदर डिझाईन आहे एकदम. आता फक्त प्रश्न आहे कलर किती दिवस टिकतो. पण मी एका मैत्रिणीचा रिव्ह्यू बघितला होता, ते एक वर्षापर्यंत डेली वापरत होती तरी तिचं तसं ना तसंच होतं. तर तुम्ही बघू शकता हे असं आहे, छान आहे, सुंदर आहे. 700 रुपयांमध्ये 2 शॉर्ट मंगळसूत्र अशी झराकेवरती ऑफर चालू आहे. तर मंगळसूत्र पण छान आहे, सुंदर आहे, ड्रेसवरती साडीवरती छान दिसणार असं एकदम छान आहे, बिनधास्त घेऊ शकता. दुसरं पण डिझाईन सुंदर आहे असं. तर याला ओपन वेगळं आहे जरा, पेंडलपेक्षा वेगळं, हे पण खूप आता चालतं असं, म्हणून मी घेतानाच 2 प्रकारचे घेतले. सोन्याचे हे डोरले टाईपचे मंगळसूत्र मला जवळजवळ शॉर्ट मंगळसूत्र 2, काळ्या मण्यातले एक 3, आणि हां, 3 मंगळसूत्र सोन्याचे माझ्याकडं असे आहेत डोरल्यावाले, त्याच्यामुळं म्हटलं जरा वेगळं काहीतरी असं डायमंडवालं घ्यावं म्हणून मी या प्रकारचं घेतलं. आणि पेंडलवालं पण मोठं मंगळसूत्र आहे. अशी 4-5 मंगळसूत्र आहेत सोन्याची, पण तरीसुद्धा वेगवेगळं घालावंसं वाटतं म्हणून घेतलेले हे. तर हे सुद्धा माझं 1 ग्रॅमच आहे. सोन्याचं आता काढून ठेवलेले सध्या. म्हटलं चला वेगवेगळं घालूया थोडंसं, कारण गरमीमध्ये. तर बघा छान आहे मंगळसूत्र, एकदम क्वालिटी मस्त आहे, नक्की घेऊ शकता. ऑफर पण चालू आहे, ऑफरचा लाभ घ्या आणि जराकीवरून शॉपिंग करा.
तर मी तुम्हाला पुन्हा एकदा डिझाईन दाखवते जवळून. तर एकदम मस्त आहे, तुम्ही बिंदास्त घेऊ शकता. 750मध्ये 2 आहेत, सध्या ऑफर चालू आहे जराकीला, नक्की घ्या. आणि व्हिडिओ आणि मंगळसूत्र आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, लाईक करायला अजिबात विसरू नका.